तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात ग्रामपंचायत तेथे विकास सोसायटी अभियान राबवा, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या सहकार विभागाला सूचना. सोसायट्या नसलेल्या गावांमधून 7,000 सोसायट्या स्थापण्याचे उद्दिष्ट. मुंबई ही गुजरातींचीच, मराठी फक्त 32%. भाजप खासदार निशिकांत दुबे यांचं राज ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. राज ठाकरेंविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका. दुसऱ्या श्वेतक्रांतीतून ग्रामीण अर्थव्यवस्थेचे बळकटीकरण. देशात 75,000 नवीन दूध सहकारी सोसायट्या स्थापण्याचे उद्दिष्ट, डॉक्टर व्ही श्रीधर यांची माहिती. नांदेड जिल्ह्यात हवामान केंद्राचे पाचव्यांदा मुसळधार पावसाचे संकेत, पुष्पाकडून आशा. यंदाच्या पावसाळ्यात आजवर 24% पाऊस, जलाशयात अद्यापही आवक नाही. परिचारिकांच्या संपामुळे आरोग्यसेवा कोलमडली. मुंबईतील 2,000सह राज्यातील 45,000 परिचारिका संपात उतरल्या. राज्यात 2,000वर शस्त्रक्रिया लांबणीवर. पुणे जिल्ह्यातील शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सावकारी जाचातून बळीराजाची सुटका करण्यासाठी निर्णय, प्रशासक विद्याधर अनास्कर यांची माहिती. डबघाईला आलेल्या 20 जिल्हा बँकांच्या कार्यक्षेत्रातील सोसायट्यांना होईल पुरवठा. बाजारभावापेक्षा 6 पट दर, 50% बोनस द्या. शक्तीपीठला जमीन देण्यास शेतकरी एका पायावर तयार, 350 सातबारे जमा केले. अलमट्टीचा पाणीसाठा धोक्याच्या पातळीकडे, पातळी 518.26 मीटर, साठा 100 TMC. सर्व 26 गेट खुले, विसर्ग 90,000 क्युसेकवर. जीवघेण्या मलेरियावर आली स्वदेशी लस, आता दरवर्षी भारतात 3,500 मृत्यू रोखण्याची लढाई सशक्त होणार. पुणे जिल्ह्यातील जलसाठवण स्रोतांची पडताळणी सुरू, जिओ टॅगिंग करणार, प्रत्यक्ष जागेवर जाऊन ठिकाणाची निश्चिती. जलयुक्त शिवार योजनेचा तिसरा टप्पा. कर्जमाफीसाठी समिती, पात्र शेतकऱ्यांचे सर्वेक्षणही करू, बावनकुळे यांची स्पष्टोक्ती. कर्जमाफी समितीत बच्चू कडू यांनाही घेतले जाणार. राज्य सरकारने कर्जमाफीसाठी समिती गठीत केली असून त्या अनुषंगाने कामही सुरू झाले आहे. मात्र कर्जमाफीसाठी पात्र शेतकऱ्यांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. निकष, अटी आणि पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी दिली जाईल. या समितीत बच्चू कडू यांचा देखील समावेश राहील, अशी स्पष्ट भूमिका राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिवारी मांडली. राज्यात पशुवैद्यकीय दवाखान्यांच्या 357 इमारतींची उभारणी करणार, पंकजा मुंडे यांची ग्वाही. 458 कोटी रुपये खर्च करणार, जिल्हा वार्षिक योजनेतून 458 कोटी रुपये.
हंगामाच्या शेवटी साखर उतारा होणार निश्चित, 14 दिवसात FRP अशक्य. केंद्र सरकारचे नवीन परिपत्रक साखर कारखानदारांना फायदेशीर ठरण्याची शक्यता. विधानसभेच्या चुका पुन्हा करायच्या असल्यास एकत्र यायचेच कशाला, उद्धव ठाकरे यांचा महाविकास आघाडीला इशारा. मान्सून पुन्हा सक्रिय होणार. राज्यात आजपासून 18 जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट. गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याचे संकेत मिळाले असून यामुळे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. दूध संकलन वाढीसाठी म्हैस खरेदी अनुदानात वाढ करावी, गोकुळ बैठकीत नेत्यांच्या संचालकांना सूचना. कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीबाबत महिनाभरात निर्णय घेणार. लासलगावमध्ये जुलै अखेरपर्यंत होणार 5000 मेट्रिक टन कांदा खरेदी. नाफेड NCCFवर राहणार दक्षता समितीची नजर. शेतकरी संघटनांची बाजार समितीतच खरेदी करण्याची मागणी. 1 ऑगस्टपासून व्हॉट्सअपवर मिळणार सातबारा 8 उतारे. शेतकऱ्यांचा वारंवार होणारा त्रास वाचणार. चंद्रपूर जिल्ह्यात 83 गावांची नावे पोर्टलवरून गायब. जिवती तालुक्यातील प्रकार. भूमी अभिलेख कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचा फटका. कृषी सिंचनासाठी सौर पंप सक्ती, पारंपरिक वीज कनेक्शन बंद. 1596 डिमांड परत, नाराजीचे वातावरण. विजेअभावी शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ. हिंगोली जिल्ह्यात कागदपत्रांसाठी होणारी हेळसांड थांबणार. 1100 सेवा केंद्रांच्या मार्फत मिळणार घरपोच कागदपत्रे. महापालिका निवडणुकीनंतर 14 गावांची पुन्हा घरवापसी होणार. वनमंत्री गणेश नाईक यांचा मोठा गौप्यस्फोट, राजकारण पुन्हा रंगणार. वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांची मान फासात. वन्य प्राण्यांमुळे शेतींचं नुकसान तर होतंय, शिवाय अनेकदा ते जीवावर देखील बेततंय आणि या समस्यांपुढे शेतकरी हतबल झालाय. मराठवाड्यात हरिण, रानडुक्कर आणि सायाळ या प्राण्यांचा तर व मोरांचाही मोठ्या प्रमाणात त्रास आहे. तर विदर्भात यात नीलगाईची भर पडते, तर कोकणामध्ये माकडांनी शेतकऱ्यांची झोप उडवली. जळगाव जिल्ह्यातील 5 मध्यम प्रकल्प कोरडेठाक, सुकी भरले. मोठ्या धरणांमध्ये केवळ 50% साठा. अकोला जिल्ह्यात दमदार पावसाची प्रतीक्षा, शेतकऱ्यांची नजर आभाळाकडे. पिकांनी टाकल्या माना, रोगांचा वाढला धोका. वेधशाळेचा अंदाज चुकीचा ठरला. आंबेगावच्या पूर्व भागात बिबट्यांचा वावर वाढला, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. शेतकरी देशोधडीला. शिरोळ तालुक्यात टोमॅटो रोपांची अवेळी विक्री, भरपाई देण्याची शेतकऱ्यांची तीव्र मागणी. रोपवाटिका चालकांचा हलगर्जीपणा. सांगली जिल्ह्यात ड्रोन मॅपिंग सर्व्हे 725 गावांमध्ये पूर्ण. जमाबंदी गावठाण योजना, मालमत्तेचा होणार डिजिटल नकाशा. शेतकऱ्यांनो, उपाशीपोटी फवारणी करत असाल तर सावधान, होऊ शकते विषबाधा. कीटकनाशक फवारणी करताना खबरदारी घेण्याचे आवाहन.
जुलै अर्धा सरला, जालना जिल्ह्यातील 5 प्रकल्प कोरडेठाक. जिल्ह्यामध्ये 11.43% उपयुक्त पाणीसाठा, 29 प्रकल्प जोत्याखाली. लाभार्थ्याचे अनुदान दुसऱ्याच्याच खात्यात जमा. अमरावती जिल्ह्यात घरकुल योजनेतील प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. अर्धापूर मुदखेड भागात विमा कंपनीने भरपाई नाकारली. केळी उत्पादकांच्या प्रश्नांवर कृषी मंत्री बैठक घेणार. विमानतळ बाधित 7 गावांमधील शेतकऱ्यांचा शासनाविरोधात संघर्ष. चारपट मोबदला आणि एअरो सोसायटीमध्ये 10% विकसित भूखंड देण्याचे स्थानिकांना अमान्य. मोबदल्याच्या घोषणांद्वारे सरकारकडून जखमेवर मीठ चोळल्याचा आरोप केला जातोय. धानाचे भाव वाढेना, साठवून ठेवायचे तरी किती दिवस? बाजारात मंदीचे सावट, 7 महिन्यांपासून भाव स्थिर. चलन 1 रुपयाचे आणि घेतले जात आहेत 2 ते 4 हजार रुपये. वैजापूर तालुक्यातील प्रकार. मोफत गृहोपयोगी संच योजनेच्या नावाखाली कामगारांची लूट. कर्जमाफी समिती लागली कामाला, चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. बच्चू कडू यांनी आंदोलनाची घाई करू नये. चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना आंदोलनाची घाई न करण्याचे आवाहन केले आहे. अळीचा प्रादुर्भाव 350 हेक्टरवरील मका धोक्यात. हिसोडा परिसरात शेतकरी त्रस्त, कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची गरज. जळगाव जिल्ह्यात पावसाळ्याचा महिना पावसाविना. जुलै महिन्याचा पहिला पंधरवडा कोरडाच. पिके संकटात, अनेक ठिकाणी पाण्याचा ठणठणाट. सोलापूर जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यात 233 तर पावसाळ्यामध्ये 49 दिवसांमध्ये 98 मिलीमीटर पावसाची नोंद. जूनमध्ये तुरळक पाऊस. मृग, आद्रा आणि पुनर्वसू नक्षत्रात वाहिले वारे अन जमले ढग. राज्यात पावसाचा जोर वाढणार. विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर अधिक राहणार. मागील आठवडाभर राज्यातील बहुतांशी भागात पावसाने उघडपीक दिली होती. मात्र आता राज्यात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पावसाळी अधिवेशनासाठी इंडिया आघाडीची खलबते, सरकारला घेरण्याची रणनीती ठरवण्यासाठी व्हर्च्युअल बैठक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.